नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोठी खुशखबर. महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी निधी वितरित करण्याचे निर्णय घेतलेला आहे. किती रुपये मिळणार, पात्रता काय आहे, हे पैसे कधी खात्यात जमा होणार ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ शेअर करा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट चॅनलवरती डेली भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो GR पाहूया. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व ह्यापूर्वीचे प्रलंबित देयत्व आद करण्यासाठी 1642.18 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय 26 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आता आपण प्रस्तावनामध्ये सन 2023च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरण केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये ह्या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन 6000 रुपये इतका निधीचे भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ आद करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापना करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षेच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ आद करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता अनुक्रमांक संदर्भ 3, 4, 5, 6, 7 व 8 अन्वये वितरित करण्यात आलेला आहे. संदर्भ क्रमांक 9 येथील पात्रनवे सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लेखानिकषांतर्गत मंजुरी तरतुदी प्रस्तुत योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व ह्यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित देयत्व लाभार्थ्यांना आद करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास सादर झाला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे ह्यापूर्वीच हप्त्यासाठी वितरित निधीपैकी शिल्लक असलेल्या 653.50 कोटी निधी वितरित रक्कम 1642.18 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ आद करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन विचार निधी होती. तर आता शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6वा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व ह्यापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित देयत्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तुम्ही जर लाभार्थी असाल तर तुम्हाला सुद्धा हा 6वा हप्ता मिळणार आहे. हा 6वा हप्ता माहे डिसेंबर आणि 2024 डिसेंबर ते मार्च 2025 या 4 महिन्याच्या हे रकमे ह्या हप्त्यासाठी 1642.18 कोटी रुपये इथे मंजूर झालेला आहे. तर पैसे खात्यात कधी येणार पहा. शासनाच्या निर्देशानुसार हा निधी लवकरच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाईल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो त्यांनी आपले बँक खाते अपडेट ठेवणे आणि आधार लिंक असणं आवश्यक आहे. हे जर वेळोवेळी तुम्ही चेक करत राहा, तुमची KYC, land seeding आणि आधारला बँक लिंक हे जर तुमची लिंक असेल, बरोबर असेल तर तुम्हाला सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे फक्त प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जे PM किसान योजनेचे लाभार्थी असाल अशा ह्याच लाभार्थ्यांना हा नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो. मार्चचा महिना संपेपर्यंत हे नमो शेतकरी योजनेची 6व्या हप्ता हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? ही GR मधील माहिती, तुमचा 6वा हप्ता जमा झाला की लगेच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनेची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण खूप आनंद होईल व्हिडिओ पाहून आणि महत्त्वाची माहितीसुद्धा त्यांना वेळेवर मिळेल. इथंच थांबतो. नवीन माहितीसह नवीन अपडेटसह परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.